नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
अलीकडेच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यामध्ये विविध समुद्रकिनाऱ्यांची नावे देऊन कधी बैल मासा सापडला, कधी गाय मासा सापडला असे म्हणत हा दैवी चमत्कार आहे, हा निसर्ग चमत्कार आहे असे म्हणत हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे. परंतु हा कोणताही चमत्कार नसून ही आहे AIची कमाल व ग्राफिक्सचा चमत्कार आहे. कोणताही व्हिडिओ फॉरवर्ड करण्याआधी त्याची सत्यता पडताळून पाहिली पाहिजे.
अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील, आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL channel subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.